शेतकऱ्यांच्या मदतीसाठी वंचितचे मिलींद इंगळे मैदानात. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील अतिवृष्टीधारक शेतकऱ्यांना त्वरित मदत देण्यात यावी याकरिता वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शुक्रवार दिनांक अठ्ठावीस जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ घोषणाबाजी केली. बार्शी टाळू बार्शी टाकळी तालुक्यात दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीचा सर्वे जाणीवपूर्वक काही अधिकाऱ्यांनी केला नसल्याचा आरोप यावेळी वंचितने केला आहे. तर अतिवृष्टीधारक शेतकरी मदतीपासून वंचित राहिला असल्याचा आरोप देखील यावेळी वंचित आघाडीने केला आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना सरसकट मदत त्वरित देण्यात यावी आणि जाणीवपूर्वक सर्वे न करणाऱ्या दोषी अधिकारी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याची मागणीसुद्धा यावेळी करण्यात आली आहे.
अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यां शेतकऱ्यांचा अ, सर्वेच अकोल्यातील काही अधिकाऱ्यांनी केला नाही. या संदर्भात आज वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीने अ, निवेदन देण्यात आलेलं आहे आणि आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे विनंती करण्यात आलेली आहे की लवकरात लवकर अतिवृ अतिवृष्टी धारक शेतकऱ्यांचा सर्वे करून त्यांना जी काही योग्य मदत बाकी ठिकाणी जशी मिळाली त्याप्रमाणे मदत मिळाली पाहिजे, यासाठी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेलं आहे.